मराठा आरक्षणासाठी लाखो बांधव रस्त्यावर, ऊन पावसाच्या खेळात मराठ्यांचं वादळ जोरात, विधानसभेला सुपडा साफ करणार, मनोज जरांगे यांचे जाहीर वक्तव्य. हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा अशा आशयाच्या भगव्या टोप्या आणि झेंडे रविवारी सकाळपासूनच पुण्यात सर्वत्र दिसू लागले आणि दुपारपर्यंत पुण्यात मराठ्यांचं भगवं वादळ दाखल झालं. त्याच्या स्वागतासाठी मराठा बांधव लाखोंच्या संख्येने जमा झाले. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण या शांतता रॅलीत सहभागी झाले आणि दिवसभर पुण्यनगरी भगवामय झाली. तब्बल आठ ते नऊ तास ही रॅली चालली आणि डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यासमोर या रॅलीचा रात्री दहाच्या सुमारास समारोप झाला. यावेळी माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. आरक्षणाचा प्रश्न लवकर निकाली लावावा लागणार आहे. सरकार मला अडचणीत आणू पाहत होतं, मला उघडे करू पाहत होतं. गरीब मराठे माझ्या बाजूने आहेत. काल परवापासून त्यांनी माझ्या विरोधात बातम्या सुरू केल्या आहेत. सर्व पक्षातील लोकांनी मला बेजार करायचे ठरवले आहे, याने हटणार नाही. आरक्षण दिले नाही तर पुरेच पुरे सुपडा साफ करणार. गरीब मराठ्यांसाठी मी लढतोय, त्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय. सर्व गरीब मराठ्यांनी घराच्या बाहेर पडावे, सर्वांना विनंती आहे असं ते म्हणाले. महाराष्ट्रात मराठे एक नाहीत असं म्हणणाऱ्यांना कात्रजकरांनी दाखवून दिले आहे. आरक्षण मिळेपर्यंत मागे हटू नका, मीही हटत नाही. राजकारण्यांनी मला घेरायचं ठरवलं आहे, पण त्यांच्या छाताडावर पाय ठेवून पुढे जाऊया. पक्ष नेत्यांपेक्षा मला माझा समाज मोठा करायचा आहे, असंही मनोज जरांगे म्हणाले. मराठा समाजाची ताकद दाखवण्यासाठी एकोणतीस ऑगस्टला आंतरवाली सराटी येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामध्ये मराठा समाजाने निवडणूक लढायची की उमेदवारांना पाडायचे याबाबत निर्णय घेणार आहे. तोपर्यंत कुणबी ही मराठा समाजाची पोटजात म्हणून जाहीर करण्यासह सर्व मागण्या मान्य करण्याची मुख्यमंत्री Eknath Shinde व उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना संधी आहे. आम्हाला हक्काचे आरक्षण द्या, अन्यथा राज्यात तुमची एकही जागा निवडून येऊ देणार नाही, असा इशाराही मनोज जरांगे यांनी सरकारला दिला. पुण्यातील समाज बांधवांची गर्दी पाहून निम्म्या मंत्रिमंडळाची झोप उडाली असून मराठा समाज कधीही एक होऊ शकत नाही हा गैरसमज दूर झाला आहे, असे नमूद करून जरांगे यांनी राज्यात मराठ्यांना ताकद दाखवण्याचे आवाहन केले आहे. मराठा समाजाला त्रास देणाऱ्याला निवडून येऊ देणार नाही. समाजाच्या शक्तीपुढे कोणतीही सत्ता टिकणार नाही. आतापर्यंत आपण सत्तर टक्के आरक्षण मिळवले असून सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्यास शंभर टक्के आरक्षण मिळेल. त्यासाठी पुण्याप्रमाणेच आता मुंबईलाही फेरफटका मारून समाजाची ताकद दाखवून द्या. मुख्यमंत्र्यांनी मराठा व कुणबी एकच असल्याचा कायदा मंजूर करावा. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस चे आरक्षण पुन्हा लागू करावे. तसेच प्रमाणपत्र मिळालेल्या विद्यार्थ्याला ओबीसीतून आरक्षणाचा पर्याय देखील ठेवावा. विद्यार्थ्यांचे वाटोळे झाल्यास सरकार पाडल्याशिवाय सोडणार नाही. इथून पुढे गाफील राहायचे नाही. राजकारणी मोठे करण्यापेक्षा समाजाला मोठे करण्यासाठी एकत्र या. समाज बांधवांनी एक दिवस काम बाजूला ठेवून आंदोलनात सहभागी व्हा. सरकारने जर टाळायचे ठरवले असेल तर आम्हीही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवून पाडायचा विचार करू, असे वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केले आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.